हेल्पर्स ऑफ the हॅण्डिकॅप्ड Kolhapur संस्थेतर्फे जागतिक दिव्यांग दिन उचगावातील समर्थ विद्या मंदिर आणि समर्थ विद्यालयाच्या हॉलमध्ये प्रेरणादायी वातावरणात पार पडला. जीएसटी विभागाच्या सहाय्यक आयुक्त पूजा कदम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या हेल्पर्स ऑफ the हॅण्डिकॅप्ड संस्थेच्या समर्थ विद्या मंदिर आणि समर्थ विद्यालयाच्या वतीनं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. तीन डिसेंबरपासून दिव्यांगांच्या कॅरम, बुद्धिबळ, व्हीलचेअर, विना साधन, संगीत खुर्ची, गोळाफेक या स्पर्धा घेण्यात आल्या. तसंच विद्यार्थ्यांसाठी निबंध, चित्रकला आणि पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाला जीएसटी विभागाच्या सहाय्यक आयुक्त पूजा अशोक कदम यांची उपस्थिती होती. स्टीफन हॉकिंग, माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग पूजा कदम यांनी विशद केले. दिव्यांगत्व ही कमजोरी नाही, त्यांनी आपली शक्ती जागृत केली तर कोणतंही ध्येय गाठण्यात ते कमी पडत नाहीत, असंही कदम यांनी सांगितलं. घरौंदा वसतिगृहात राहणाऱ्या इयत्ता दहावीमधील सलोनी मांडवे हिला आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार तर समर्थ विद्या मंदिरातील मयुरेश कोगनुळकर याला आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात आला. स्पर्धेतील विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. बंडोपंत हराळे, मंजिरी लिंगनूरकर, बाजीराव पाटील, अंजना लगस यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष अभिजित गारे, मनोहर देशभ्रतार, सुबोध मुंगळे, श्रीकांत केकडे, गुंडू पाटील, वसंत लिंबेकर, प्रमोद पाटील, राकेश शहा, देवदत्त माने, साहिल भारती, प्रवीण लिंबाड, ज्ञानी बठेजा, विश्वस्त आणि दिव्यांग बांधव उपस्थित होते.